माझे नाव सयाजी हनुमंत शिंदे, राहणार शिंदे वस्ती, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. तर आमचा हे आल्याचा प्लॉट आहे. याला आम्ही लागण करताना फार उष्णता असते आणि त्या उष्णतेच्या दरम्यान आम्ही एक स्टार्टला आळवणी, लागण झाल्यानंतर आळवणी दिलं एक 15 दिवसानंतर झायटॉनिक यमचं. त्यामुळं उगवण शक्ती 90-95% चांगली झाली. आणि नंतर आम्ही दोन वेळा झायटॉनिक यम हे आम्ही ड्रिपमधून सोडलं, त्यामुळं रिझल्ट चांगला झाला. करपा वगैरे चा काय प्रादुर्भाव झाला नाही. आणि नंतर आम्ही बेसल डोसमध्ये त्यांचं 8 किलोचं किट एक वापरलं. म्हणजे आज ह्या स्टेजला आला आहे. बाकीच्यांचे प्लॉट पिवळे झालेत, करपे आलेत, परंतु हा प्लॉट आमचा हिरवागार आहे. अजून करपा नाही, कुठं शेंड करपले नाहीत, काय नाहीत. त्यामुळे आम्हाला झायटॉनिक यमचे चांगले रिझल्ट मिळाले आहेत. अजून प्लॉट आमचा हिरवागार आहे, आम्ही समाधानी आहे.